Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
विजापूर रोड येथे पालिकेचे महात्मा गांधी प्राणीसंग्रहालय असून या प्राणीसंग्रहालयात चोरांना चोरण्यासाठी विशेष असे काही नसताना देखील चोरट्यांनी प्राणीसंग्रहालयाचे मुख्यद्वार उचकटून आत प्रवेश केला. त्यानंतर प्राणीसंग्रहालयाच्या बुकिंग ऑफिसमध्ये पैसे शोधण्याचा प्रयत्न केला, तिथेही त्यांना अपयश आलं. त्यानंतर प्राणीसंग्रहालयाच्या कार्यालयाचे शटर उचकटून त्यांनी कार्यालयीन कामकाजाकरिता ठेवण्यात आलेले संगणक चोरून नेलं. चोरट्यांनी चोरी करताना रात्रीच्या वेळी चोरी केली. त्यावेळी ड्युटीवर असलेल्या शिपायांनी त्या चोरांना प्राणीसंग्रहालयात येण्यास मज्जाव करताच चोरट्यांनी शिपायाला मारहाण करून प्राणीसंग्रहालयात प्रवेश मिळवला. झालेल्या घटनेची नोंद सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली असून पुढील तपास पोलीस यंत्रणेकडून केला जाणार आहे, अशी माहिती पालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्रीकांत मायकलवार यांनी दिली.
च्या अनुषंगाने पहाटे 3:30च्या सुमारात ही घटना घडलेली आहे. घटना घडत असताना तिथं प्रथमदर्शी आमचे जो कोण वॉचमॅन होते, तर त्या दोन्ही वॉचमॅनला एक 3-4 व्यक्ती, कदाचित जास्ती असतील, परंतु ते 3-4 व्यक्ती त्यांना येऊन मारहाण करणं, त्यांच्याकडचं मोबाईल हिसकावून घेणं आणि मग त्यांनी जो समोरचा जो एंट्री होता त्यांना वाटत होतं की बाबा समोर आम्हाला काही कॅश बिश मिळेल म्हणून त्यांनी ते फोडला, दगड वगैरे टाकून फोडण्याचा प्रयत्न केला. पण ते जिथं त्यावेळी त्यांना जे लक्षात आलं की इथे काही मिळत नाही, तर त्यांनी ऑफिसमध्ये येऊन ते मेन शटरचा लॉक तोडले. आता लॉक तोडले, कशाने तोडले का कटरने तोडले काही समजून येत नाही. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला आम्ही पाचारण केलं, तर तिथे सकाळी पोलिसांच्या सोबत मी होतो. तिथे त्यांनी ते dog squad, mobile forensic van, त्यांचे हायर ऑफिशियल 2 PI वगैरे असे आले होते. त्याचा पंचनामा वगैरे करून घेतले आणि त्याची ती कारवाई त्यांनी सुरुवात केलेली आहे.
महात्मा गांधी प्राणी संग्रहालय या ठिकाणी चोरी झालेली आहे घरफोडी चोरी आणि त्यामध्ये ऑफिसमधील त्यांचं एक कॉम्प्युटर, एक प्रिंटर आणि 2 मोबाईल हँडसेट असे चोरी झालेले आहेत. त्याबाबत तेथील वॉचमन यांनी फिर्याद दिलेली आहे. गुन्हा दाखल झालेला आहे. तपास चालू आहे.